नमस्कार आज आपण शिकणार आहोत चाळीसचा पाडा चला तर मग शिकूया चाळीस एकेचाळीस चाळीस ऐंशी चाळीस त्रिक एकशे वीस चाळीस चौक एकशे साठ चाळीस पंचे दोनशे चाळीस दोनशे चाळीस चाळीस साते दोनशे ऐंशी चाळीस आठ तीनशे वीस चाळीस नव्वे तीनशे साठ चाळीस दहा चारशे चाळीस एकेचाळीस चाळीस दुने ऐंशी चाळीस त्रिक एकशे वीस चाळीस चौक एकशे साठ चाळीस पंचे दोनशे चाळीस दोनशे चाळीस चाळीस साते दोनशे ऐंशी चाळीस आठ तीनशे वीस चाळीस नव्वे तीनशे साठ चाळीस दहाय चारशे